नमस्कार. जातीनिहाय जनगणना आणि आरक्षण या मुद्द्यावर गेल्या काही दिवसात विरोधी पक्षनेते राहुल गांधी आक्रमक होताना दिसले. लोकसभेत बाबासाहेबांचे संविधान हातात घेऊन आरक्षण बचावचे नारे करत राहुल गांधींनी सर्वांच्या डोळ्यात धूळ फेकली आहे. पण आज त्या संविधानाने दिलेले आरक्षण संपवायच्या बाता ते करत आहे. अमेरिका दौऱ्यात एका विद्यार्थ्याने विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना काँग्रेस आरक्षण संपवायचा विचार करेल असं म्हणत राहुल गांधींनी स्वतःचा आणि काँग्रेसचा खरा चेहराच दाखवून दिला आहे. बहुजन विरोधी राहुल गांधीचा खरा उद्देश हा आरक्षण संपवणे हाच आहे. यांच्या मनातले खरे विचार आता जनतेला दिसायला लागले आहे. संविधान विरोधी काँग्रेस सत्तेत आल्यास हे लोक ओबीसी, आदिवासी आणि दलित बांधवाचे आरक्षण संपवल्याशिवाय राहणार नाही. बऱ्यापैकी काँग्रेसचा इतिहास आरक्षण विरोधी राहिला आहे. मागासवर्गीयांना आरक्षण द्यायला नेहरू आणि इंदिरा गांधींनी कायम विरोध केला आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली आरक्षणाच्या नावाखाली बुद्धू लोकांना बढावा देणार नाही असं म्हणत राजीव गांधींनी बहुजनांचा अपमान केला होता.